औरंगजेबानं छत्रपती संभाजी महाराजांचा अतोनात छळ केला, त्यामुळे त्यांच्या भावना तीव्र होऊन लोकांना असं वाटतं ती कबर इथं नसली पाहिजे, आमदार खोतकर यांची प्रतिक्रिया. राज्यात सध्या औरंगजेबाच्या कबरीवरून वातावरण तापलेलं आहे. यावर औरंगजेबानं छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा छळ केलेला आहे, त्यामुळे भावना तीव्र करता लोकांना वाटते की ती कबर इथं नसली पाहिजे, अशी प्रतिक्रिया आमदार अर्जुन खोतकर यांनी दिली आहे. प्रशांत कोरटकरवर बोलताना पोलिसांच्या मनात असेल तर त्यांना अटक होईल, असं देखील जालन्यात महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या पुरस्कार वितरण कार्यक्रमादरम्यान खोतकरांनी पत्रकारांशी संवाद साधताना म्हटलंय.
सध्या एक प्रकरण चांगलंच गाजतंय. औरंगजेबाच्या कबरीवरून सध्या राज्यात वातावरण तापलंय. ती कबर उखडून फेकावी अशा प्रकारची मागणी जी आहे ती सातत्यानं होत आहे. काय सांगा?
नाही, यावर मी माझं मत व्यक्त केलेलं आहे, पण तो निश्चितपणे आता ठीक आहे. अं, ज्या व्यक्तीने अं, संभाजी महाराज असेल, छत्रपती शिवाजी महाराज असेल, यांचा छळ केला, संभाजी महाराज अतोनात छळ केला, त्यामुळे भावना थोड्या तीव्र जातात आणि लोकांना वाटतं की ती कबर इथं नसली पाहिजे.
बरं, नागपूरमध्ये औरंगजेबाच्या समर्थनार्थ घोषणाबाजी देखील झाल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला.
नाही, मी काय बघितलं नाही, मी बघितल्यावर त्यावर बोलू शकतो.
प्रशांत कोरटकर अजूनही पोलिसांना सापडलेला नाही.
आता पोलिसाच्या मनात असेल तर अटक होईल, नसेल तर कसं अटक होईल?
इंद्रजित सावंतांनी अशी मागणी केली की प्रशांत कोरटकरचा पासपोर्ट जो आहे तो जप्त करावा.
आणि केलाच पाहिजे ना, पासपोर्टच काय, त्याला साऱ्याला नीट केलं पाहिजे. छत्रपती बोलण्याची हिंमत होती कशी?